maharashtrian food तीनशे अठ्ठावीस मी योगिता आपल्या सगळ्यांना स्वागत करते. आजची रेसिपी नाचणीच्या इडल्या. त्या किती सुंदर आणि जाळीदार होतात आपण बघूया. इडल्यांना अतिशय सुंदर जाळी पडली, तर ह्या बनवायच्या कशी यासाठी आपण साहित्य बघूया. या वाटीच्या मापाने दोन वाट्या नाचणीचं पीठ, एक वाटी दही, एक वाटी रवा, बारीक रवा, जाड रवा असेल तर मिक्सरला तुम्ही काढू शकता. तुमच्याकडे कुठलीही वाटी असेल तर त्या वाटीच्या मापाने आणि त्याच वाटीच्या मापाने दोन वाट्या आपण पाणी वापरतोय. हे मिश्रण अशा पद्धतीने कालून घ्यायचे. जसं जसं पाणी लागेल तसं तसं टाकायचे. सुरुवातीला एकच वाटी घातली, नंतर थोडं थोडं घातले. आता आपण इथं बॅटरसाठी जे बॅटर काढून ठेवलंय, पण आपण आता ही फोडणी करून थंड व्हायला ठेवून देऊया. बॅटरमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि हे बॅटर दहा मिनिटासाठी मुरत ठेवूया. तुम्ही बघू शकता इथे आपण जी थंड केलेली फोडणी आपण याच्यात घालतोय. फोडणी पूर्ण मिक्स करून घ्यायची. या ठिकाणी आपण भांड्यांना तेल लावून घेतोय. जे आपले इडलीचे भांडे आहेत किंवा इडली पात्र आहे त्याला आपण तेल लावतोय. पूर्ण व्यवस्थित भांड्यांना तेल लावून घ्यायचे. आपण इथं इडली पात्रामध्ये पाणी गरम करत ठेवले. इथे आपण घालतोय पाऊण चमचा सोडा आणि सोडा ॲक्टिव्हेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालूया. पुढची प्रोसेस पटापट करायची.
इथे आपण आता इडल्या भरून घेतोय. थोडं थोडं भरायचे जेणेकरून फुगायला जागा हवी. आता याला फास्ट गॅसवर पंधरा मिनिटं ठेवायचे. इडल्यांसोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवतोय. त्यासाठी घेतले भाजलेले शेंगदाणे. त्यानंतर आपण घेतोय सुकं खोबरं भाजून घेतलंय. त्यानंतर हरभऱ्याची डाळ भाजून घेतली. तुम्ही इथे डाळही वापरू शकता. आणि दोन तीन हिरव्या मिरच्या.
आलं का?
आपण इथे घालतोय आलं. त्याच्यानंतर आपण घालतोय कोथिंबीर. इथे आपण एक चमचा साखर, एक चमचा मीठ, चवीप्रमाणे मीठ आणि दोन तीन चमचे दही घातले. हे सगळं आपण मिक्सरला काढून घेऊ. तुम्ही बघू शकता इथं आपल्या इडल्या पंधरा मिनिटानंतर तयार आहे. आपण इथं आता इडल्या थंड झालाय आणि अंदाज काढायचे चमच्याच्या सहाय्याने. अशा पद्धतीने पूर्ण जाळी आली त्याला, तुम्ही बघू शकता. आपण कढीपत्ता, जिरे, मोहरी याची फोडणी आपण चटणीवर टाकतोय. तुम्ही बघू शकता इथे आपल्या नाचणीच्या इडल्या तयार आहे. एकदा ह्या घरी नक्की बनवून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.